अशी एक कृपा राहू दे नरसिंगा, पाऊस पाणी पडू दे, चांगलं होऊ दे, पीक पाणी येऊ दे. आईला आता दत्ता कोळ्याला तलाठी झालाय म्हणून इथं गावात आलाय, त्याच्याकडे जाऊन बघावं लागेल. नवं जुनं काय आलंय का ती जाऊन चौकशी करावं लागेल. लगा निरूप पोचला का नाही तुला?
पोचला की.
हा, मग तेवढ्यासाठी तुला जुन्या जाग्यावर बोलवलं इकडे म्या.
अरे आला का एवढा नाराज कसा आहे?
येणार आहे का कसं तुला तेवढ्यासाठी बोलवलं.
नाराज कसा आहे एवढा? हे तात्या,
गावाच्या बाहेर आपण यायचंय.
तुझा निरोप ऐकला की मी आलोय.
हा, मग पहिला ठिकाणा कशाला केला आपण? तेवढ्यासाठीच केला लांब पटांगणात.
मी तुला जे सांगतोय ऐक आता.
बर.
मी आपली या 10-15 वर्षात मी या गावात आलो आता.
हम्म.
हा, लोकांना माझी आवड आहे, लोकांनी मला बोलवून घेतलं इथं आता.
हा. बर. बर बर.
आता या गावात काय समस्या असतील ते मी सोडवू शकतो बघ सगळ्या.
हा. हा.
काय हे आपलं गाव म्हणजे राजकारण गाजकारण म्हणते ते तशातलं आहे काय.
बर. हा. बर. हा.
तर आता आपण मी सांगतो की तू लक्ष देऊन ऐक माझं.
हा. हा. बर, बोल.
गावात जे काय करायचे स्कीमा राबवायचे त्या ती सगळ्या मला सांगत जा.
हा. आज सांगतो की, पण तुझ्याकडून बी आलं पाहिजे मला ऐकायला.
तुझी बी काय अडचण असेल, तुझी बी काय अडचण असेल तर मी आहे ना पट्ट्या तुझ्यासाठी,
अडचणी येते पण अरे तुझ्यासाठी मी बी आहे.
बरं का.
हा.
तर तू काय करायचं मला काय बी सांग अडचण, मी तुझं सर्व करून घेतो.
हा. सांगतो की. अरे सगळं आपल्या दोघावरच पडलंय आता हे.
हा, तर काय करू
कशासाठी मग बोलवलं तुला इथं मी तेवढ्यासाठी.
म्हणून मी तुला सांगतो या, काय करू एकदा गावची मीटिंग घेऊ.
बर. हा.
राम राम.
राम राम बोलताय.
अहो काय तर किमा आल्याच्या सरकारी बघा की गावात काय चालू आहे काय नाही.
हो माझं काम मी मस्त केले.
हां. बर.
सगळ्या स्कीमा मी सरकारकडे पाठवले.
बर.
आता कसं आहे, वर माझं काम करायला मी केलं, वरनं कधी येते मला का माहिती आता.
बर. हां.
माझी धडपड काय, आता जेवढं मी करायचं तेवढं केले त्या.
बर.
आपल्या गावात दवाखाना नव्हता, लहान मुलं आजारी पडायची, त्याच्यासाठी आपला फिरता दवाखाना आला आहे.
हं. बर. बर.
आठवड्यातनं 4 दिवसाला एक राऊंड असतो या.
बर.
दवाखान्याचा प्रश्न मिटला.
हां.
लहान पोरासाठी बालवाडी काढली या पहिलीपर्यंत.
बर. हां, बर.
काय त्यांना सीधा पाणी द्यायचं काम बी वर पाठवलं या, ती बी सरकार देईल.
हां. बर. हं.
तर मी काय केले आता, कुक्कुटपालन, शेळीपालन, पुन्हा आपले ते आता नवीन निघाले की प्राणी जरसे त्याचा बी केलं आहे.
हं. हं. बर. हां. बर.
आलं सरकारनं काय देईल ती देईल, नाहीतर आपली मसरं आहे तीच गावात 4 लोकाला ती बी त्याच्यात आपण सरकारी नियोजन ह्याच्यात बसवलं त्यांना.
बर. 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 हां.
तर मी करायचं तेवढं काम सगळं केलं.
हे
आता मी नवीन एक सर्वे पाठवला, आपला गावचा वाडा आहे,
बर. मग आता सर्वे पाठवला तर ऐका, 6 महिने बंद आणि 12 महिने चालू राहणार काही.
पाठवलेलं असतं ते येत असतं सावकार.
हां.
सरकारचं कसं आहे, 6 महिने थांब, पण ते थोड्या दिवसात मिळतं या.
हां. बर.
तर आता आपला वाडा इतका वाहतो या.
हां.
मी काय केलं नवीन पद्धतीचं आपलं पाणी अडवा पाणी जिरवा म्हणून बंधारा एक बंधाऱ्याचं पाठवलं या.
हां. बर.
काय त्या बंधारा झाला की त्याचा सगळ्या शेतकऱ्याला उपयोग होणार, आपल्या विहिरीतनी पाणी वाढणार, शेतीला पाणी मिळणार.
हां. चांगलं आहे की मग. हां. बर.
ही सोय मी सगळी केलेली आहे. काय आता नवीन एक पाठवले की लहान मुलासनी संडास मुतारी ही नाही गावात कुठे, काय लोक आजारी पडते ती.
चांगलं आहे मग. हां. हां. बर. हां.
त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाला एक सर्वे पाठवलेला आहे की तुम्ही गावातल्या प्रत्येक घरात एक आपलं संडास बांधून द्या, म्हणजे गावातल्या गावाच्या कडेला घाण होणार नाही, कोण आजारी पडणार नाही.
हां. बर. बर.
एवढं काम मी केलं आहे बघा तात्या.
मग आता एक काम करा अजून.
अजून काय करू सांगा.
सांगतो की.
हां,
ऐका, ही केम लवकर आणून राबवायचं काम करा.
हे बघा तात्या, मी तुम्हाला आधीच सांगितले, मी तुमच्यापेक्षा 2 स्कीम जास्त पाठवल्या त्या माझ्या मनात, कारण मी कसं आहे, तंटामुक्तचा मी अध्यक्ष आहे, त्यामुळं तुम्ही सांगण्यापेक्षा माझ्या बी डोक्यात असतंय ना.
हां. बरोबर आहे, तुम्ही म्हणताय की आम्ही चुकीचं नाही. बरोबर आहे की. मग ती काम करा.
आता तुम्ही एकटंच भेटत नाही मला, गावात सगळी माणसं मला भेटते ती, त्या सगळ्याची माझी चर्चा होतीच ना.
अहो त्याच्यासाठीच सांगतोय, शक्य होईल तेवढं लवकर मग राबवा किमा.
अहो मी म्हणजे काय दगडावले रेष आहे हो, एकदा पाण्यात हात घातला की कोल्हा निघू देत नाही मी कधी.
बर. बर बर.
काम झालं म्हणून समजाच.
ठीक आहे, मग काय हरकत नाही.
हा, तर तुम्ही काय करा, माझ्या पाठीशी गाव उभा करा.
हां. करतो की.
काय आम्हाला कसं असतंय,
गावाला काय गरज नाही काय, गाव सगळं गोळा करतो तुमच्यापाशी.
गावातलं जर एखादी कोण असते, दोन पार्टी गाव असते आपलं.
अहो आपण बोलवायचं कामच आहे आपलं.
काय आणि दोन पार्टी असल्यामुळे काय होतंय, एका पार्टीनं काय तर फिंदू घालायचा, दुसऱ्या पार्टीनं माझ्या संग पळत राहायचं, तिसऱ्यानं काय तर मागणं अडचण आणायची.
हां.
ही मी
आणू द्या, आपण सुधरून घ्यायचं. आपलं गाव म्हणल्यावर आपल्याला बघावंच लागतंय.
शासनाला मी सगळं सांगितलंय सरळ, जेवढ्या स्कीम आहेत तेवढ्या मी सगळ्या.
हां. बर
आता नवीन स्कीम एक आली विहिरी खोदायची आहे.
बर.
काय ती बी मी तुमच्या तुम्ही सांगितलं का, माझ्या मनाने मी केलं.
नाही, ठीक आहे, चांगलं आहे.
तर काय मी सांगतो असं करा, माझ्या मागं फक्त ठाम म्हणत पण उभं राहावा, ठामपणे उभं राहावा.
गाववाले आणून देतो तुम्हाला, भेटवून देतो मी.
माझं मी सगळी कामं करून घेतो.
राहतो की.
आता रस्त्याचं काम थोड्या दिवसात चालू होईल.
चालतंय,
रस्ता आपलं बारका इथं रस्त्याची स्कीम बी आणलेली आहे, त्याच्यावर डांबर ओतायचं काय करते बघू आता सर.
ठीक आहे, मग काय हरकत असू द्या. बर. चालतंय चालतंय.
एवढ्या सगळ्या स्कीमा मी पाठवलेल्या बघा.
बर बर बर.
हां, आता बाकी तुमचं सहकार्य मला राहावं, ह्याच्यापेक्षा माझी इच्छा काही नाही.
धन्यवाद.
नाहीतर मी काय करतो या घेऊन येतो या, कोण तर त्याला अडथळा घालतो या. तर तीच आपलं गाव एक करायचं काम करा आणि स्कीमा आणायचं काम माझ्याकडे लागलं.
अडथळा घालून द्यायचाच नाही हो त्याला. हां, करतो की. चालतंय, काय नाही, व्यवस्थित आहे सगळं.
बाकी काय अजून मी हां नव
झालं म्हणजे चांगलंच झालं की.
हां, तर तुम्ही आता काय करा, गावातल्या लोकांची मीटिंग बैठक घ्या.
हां हां. घेतो की गावातल्या माणसाला प्रत्येकाला जाऊन सांगतो आणि बोलवून घेऊन सांगतो.
काय मी बी सांगा, पटवून सांगा की बाबा बालवाडी आली, तुमची लहान मुलं अडाणी राहण्यापेक्षा शाळेत शिकू द्या, त्यांना खाऊ पिऊ मिळते शाळेत.
होय की, होय की.
तुम्ही काय करा, शाळेत पाठवायचं काम करा.
हां. बर.
मुलांनी स्वच्छ आंघोळ घालून तिथं आपलं बालवाडी काढलेली आहे, त्या बालवाडीत बसवा.
ठीक आहे, काय नाही हरकत नाही.
येऊन बसवलं, तुमचीच पोरं मोठी झाली, उद्या साहेब प्रगती त्यांचीच होणार आहे.
नाव घेतेली की आपलं नाव घेतेली की. हं?
हां, मग ही करायचं तुमची तयारी ठेवा.
ठीक आहे.
आपल्या गावची सुधारणा अशी करावं लागणार आहे.
हां
तर तुम्ही काय करा, इथून पुढं सगळ्यांची मिटिंगी घ्या आणि सगळ्यांना,
हां हां.
सगळ्या माणसांना बोलवून आपल्या गावाचा विकास कसा होईल.
बर. पटवून सांगायचं काम मी करतो की.
हा.
लका जाता लका मी झोपेतनं उठलो, रेडिओला बातमी होती, घरकुला आले की म्हणून सांगितले की दौंडीवाल्यानं दौंडी बी दिली.
होय, मी बी ऐकली. हा,
अरे मग बघ की आता काय काय आहे ते.
हे बघ तात्या, सगळ्या गावाचा सर्वे मी केलाय.
हां. बर.
काय आता तू बसत नाही तरी तुझं नाव घातलं या.
हां. बर.
काय तुझं सुद्धा नाव घातलं या.
हां. हां.
काय काळजी करू नको, सगळ्याला शासन घरकुल देतं या.
बर.
त्याप्रमाणे आपण वागू. सगळ्याला हे बघ माझ्या, मी तुला काय झालं, मी कुणाचा तुझा भाव करणार नाही.
चालतंय की तसं बी. ठीक आहे.
हां, सगळ्याला घरकुली येते ती, जी गोरगरीब आहे ती त्यांच्या आधी येते, सगळ्याला येते, जी गोरगरीब आहे ती त्यांच्या आधी येते.
हां. हां. सरास सगळ्याला सारखं यावं. हां. आपली मागूच नाही केली.
हां, आणि थोडं पण नम्राप्रमाणे येते ती, सगळ्याला घरकुल मिळतं.
बर. चालतंय चालतंय.
काय सुद्धा काळजी करू नको.
हां.
आणि आपल्या गावची मिटिंग घेऊ आणि मिटिंगेत मी सगळ्याला सांगतो की बाबा घरकुलात सगळी बसताया, फक्त शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांनी मागेल तेवढी कागदपत्र जमा करा.
बस झालं, मग अजून काय पाहिजे? ज्याचं राहिलं त्याची कागद ती. हां.
सगळ्या एकूण एकाची नावं मी घातली ती, गरीब म्हणून आणि मोठा म्हणून.
बर. हां, बरोबर आहे की.
हां, तर ती काय करू, सगळ्याच येते भाऊसाहेबकडे ग्रामपंचायतला मी सगळ्या दिले ते.
हां. बर.
भाऊसाहेब त्यांनी बी आपल्याला होकार दिलेला आहे.
बर बर.
भाऊसाहेब म्हणल्या तर बाबा एक आपल्या गावातले एक सुद्धा माणूस राहून नये, याची दक्षता घ्या.
होय की. हां.
मी बी कुठं कुणाला अडवत नाही.
बर.
बाकी मी काय करायचे माझं मी पुढल्या पुढं करतो.
हां.
तर तू फक्त काय कर, आपण म्हणल्याप्रमाणे मिटिंग घ्यायचं तेवढं बघ काय.
हां. करू की आपण मीटिंग घ्यायची करू, गाववाले बोलू, सगळे करू.
आणि मिटिंगेत मग मी तर बघ, मी सगळ्यांना म्हणजे सगळं आता गावात आपलं नियोजन चालू आहे.
अरे सरास म्हणजे जाऊन बोलवायला काय हरकत आहे?
त्यामुळं आता कुठली काळजी करायची काय कारण नाही.
हां.
पंतप्रधान आवास योजना आहे, सगळ्या घरोघरी पोचती या.
बर. बर.
त्यामुळं आणि त्याने बी नियम कडक काढले, तर त्यामुळे इथं चोरीमारी व्हायचं काय भानगड नाही.
चालतंय की.
त्यामुळं काय करायचं, एकदा सगळं मी सगळं लिहून पाठवलं, सह्या करून घ्यायचं काम तुझं आहे.
बस झालं.
मी तुला सगळं कागदपत्र काय कमी पडेल ते ज्याचं कसं उत्पन्न आहे तसं मी लिहून देतो आणि त्याप्रमाणे तू भाऊसाहेबकडे जा ग्रामपंचायतीमध्ये, त्यांच्या काय सह्या कोणाचं काय अडचण असेल ते लिहून वर पाठवायचं काम करायचं मी करतो सगळं.
आहे की. बर. कर. बर. हं. बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
हां, चाललं का मग?
हां.
या बघ, पण दक्षता घे एवढी की उद्या उद्या कसल्याही परिस्थितीत सगळं गाव कट्ट्यावर आलं पाहिजे.
घेतो की गाववाली गोळा करून मिटिंगला आणतो. आज म्हणजे मग समजायचंच.
बाकीच्या बी अडचणी सगळ्या सांगू, सगळ्याचा विषय मांडू, कोणाची काय अडचण असेल ती समाटून घेऊन सगळे मी वरच्यावर सगळ्याला बरोबर पाठवतो आणि कोणाचं काही नडू देत नाही.
नाही नाही, बरोबर आहे. हं. तू सोडू तिथं बसून. चालतंय चालतंय. हां. चालतं.
फक्त एवढं लक्षात ठेव, उद्या मिटिंग घ्यायची.
आणतो मिटिंगला माणसं गोळा करून आणतो.
हां, मग बस झालं काम आपलं.
हां. अरे काय किंवा सारखं आलं का नवीन? हां.
अरे तात्या, येईल तेच की मी तुला सांगतोच की काय.
हां. आज तसं नव्ह, नवीन नवीन निघतंय, नवीन नवीन दररोज आहे काय मिळतंय, मग तुला काय कळतंय का म्हणलं त्यातनं?
अरे अरे तात्या, येईल ते स्कीम मी पहिल्यांदा तुला सांगतो या.
हां. होय की, तरी पण म्हणतोय.
काय आता हे बघ, मी काय करतो या, माझ्याकडे जेच काय किमा आले त्या का मी ती काय करतोय तुझ्या पुढं मांडतोय.
हां. हं.
हे बघ आता आपण बोलत बोलत तुझ्या पानाची चव वेगळीच आहे.
बरोबर आहे. हां. बर.
तुझं पान खाल्ल्याशिवाय मला बी काय तिच्या आईला दम निघत नाही.
आईला मग खा गेला का नाही कोण म्हणलं चवीलाच खायचंय तुला. काय काय लावू?
आला का तात्या, त्या पानाला का तो चुना लावलाय का?
काय नाही, तुला पुसलाय नुसता.
पानच भरवलंय. हा, पानात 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 काय कर, चुना इतका लावल्यावर लका तोंडाचं बाजाड होईल करायचं बरं का?
नुसता तुला पुसलाय रे. काच घाला का राहायचा. बोलायला आलं पाहिजे पुन्हा.
मग का तर की सुपारी काय झालं मग?
कातरतो की सुपारी बी कातरतो.
अरे मी काय केलंय, हे बघ, तुझ्या पानात सुपारी, तुझ्या पानात काच, हा तुझ्या पानात चुना, ही सगळ्याची भेसळ झाली म्हणजे मला बी ऊर्जाच मिळते बघ.
लय खाऊ नको बर का. हां. सगळं टाकतो तुला, सगळं तिथं खायला.
काय?
अरे यानं तर चांगलं होतंय.
हां
पान खाल्लं की चांगलं होतंय.
हां, म्हणून हे बघ, मी आलो की तुला काय करतो या पानच मागतोय की दुसरं काय मग.
हम्म. मग पानातच रस आहे रे बाबा, पान खाल्ल्याशिवाय चांगलं नाही होत.
मग तात्या आता काय बी कर, पानाचा विडा दे.
हां. बर.
आणि आपण ज्या बोललेल्या कल्पना आहे त्या ही कोणा गावापुढं मांडू अजून एकदा.
हां. बर.
त्यामुळं मला काय करायचं आता, जास्त हे करायचं नाही
हां. तुला कात देतो.
बरं का?
हां.
तर काय करू, मी सांगितल्याप्रमाणे गावगोळाचं काम करायचं काम तुझं आहे.
हं. बर. हां, आणतो बाकीचं सगळं गोळा करतो.
आणि पुढं काय करायचं माझं.
चावडीवर आणून बसवतो माणसं, सगळं करतो.
हां, आणि बघूया तात्या का बर, सुपारी थोडी.
अजून काय पाहिजे ते सांग. बर बर.
आणि मी सांगितलेले की मग कुठल्या वायपट घालवू नको, लोकांपर्यंत पोचव आणि त्यांना सांगायचं.
हं. अजिबात नाही. अरे ही तुला कामच दिले, आता तुझ्याकडेच जबाबदारी आहे.
हां, या गाव बरं का, तुला ना काही काही चंगटपणा करू नको.
मी निसा. हां.
पुरी भाजीचं काय लय बाब आहे का तुला? पुरी भाजीच मागतोय ना.
हा चल, मी सांगतो तुला पुरी भाजी खा पाट्या.
चाल मग, मग मागाशीच कशाला म्हणला नाही.
जाऊ दे, वाट भरून खा.